गणेशोत्सवाचे दिवस जवळ आलेले असून शहरात उत्साहाचे वातावरण आहे. संपूर्ण नाशिकभर गणपती सजावटीसाठी विविध स्टॉलची उभारणी झाली असून भक्तांसाठी सजावटीचे साहित्य सहज उपलब्ध होते. त्याचबरोबर जुने नाशिक कथडा येथे देखील गणपती सजावटीसाठी गणेश बोरादे यांनी विशेष स्टॉल उभारलाय. या स्टॉलवर गणेश मूर्ती सजावटीसाठी लागणारी सर्व प्रकारची सामग्री उपलब्ध असून भक्तांना याचा मोठा लाभ होत आहे. या स्टॉलवर आकर्षक लाईट्स, रंगीबेरंगी आणि कृत्रिम फुले, पारंपरिक तोरणे, विविध प्रकारच्या रंगोली साहित्यापासून आधुनिक डेकोरेटिव्ह आयटम्सपर्यंत सर्व साहित्य मिळत आहे. घरगुती गणपती तसेच मोठ्या मंडळांसाठीही विशेष प्रकारची सजावट आणि ट्रेडिंग साहित्य उपलब्ध आहे. स्टॉलच्या संचालिका साक्षी बोर्दे आणि कांचन बोर्दे यांनी सांगितले की प्रत्येक भक्ताला आपल्या बाप्पासाठी काहीतरी वेगळे करण्याची इच्छा असते. त्यासाठी आम्ही या स्टॉलवर दर्जेदार आणि आकर्षक साहित्य उपलब्ध करून दिले. ग्राहकांच्या गरजेनुसार नवीन साहित्याची देखील उपलब्धता ठेवली आहे. गणेश बोरादे यांच्या या उपक्रमाला भक्तांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून सजावटीसाठी लागणाऱ्या वस्तूंची सोय एका छताखाली झाल्याने हा स्टॉल गणेश भक्तांसाठी एक महत्त्वाचे आकर्षण ठरत आहे. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.